एक तर निवडणुकीचा फॉर्म भरू नका आणि भरला तर तो काढून घेऊ नका, बेइज्जत होऊन जा. मी माझ्या अनुभवाचे बोल तुम्हाला सांगतोय. कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक होती. खरं तर ती दर सहा वर्षांनी होते. दोन हजार सहा मध्ये ज्यावेळेस या निवडणुकीची चर्चा सुरू झाली तेव्हा या निवडणुकीबद्दल फारसं कुणाला माहित नव्हतं. या निवडणुकीमध्ये R S S, B J P यांचेच उमेदवार उभे राहायचे, तेच निवडून यायचे. निवडणूक कधी व्हायची, कशी व्हायची हेच कुणाला माहित नव्हतं, कारण मतदारांची नोंदणीच होत नव्हती. म्हणजे तुम्ही जर दोन हजार सहाच्या पूर्वीचा काळ जर बघितला तर चार ते पाच हजार मतदार नोंदणी असायची आणि तीही कल्याण, डोंबिवली, ठाणे इकडलीच. ग्रामीण भागामध्ये त्याचा काही आतापता नव्हता. आम्ही ठरवलं की यावेळेस हा मतदारसंघ सर्वांना माहीत करून द्यायचा. तेव्हा मी मराठा सेवा संघ प्रणित संभाजी ब्रिगेड या संघटनेचा अध्यक्ष होतो आणि आम्ही कॅल्क्युलेशन केलं की मराठा सेवा संघामध्ये जेवढे अधिकारी आहेत ते अधिकारी, त्यांची पत्नी, त्यांची मुलं ही सगळी पदवीधर आहेत. त्या सगळ्यांनी जर नोंदणी केली तर आपण दीड दोन लाख मतदारांची नोंदणी करू शकतो आणि ह्या लोकांनी जर आपल्याला मतदान केलं तर आपण आमदार म्हणून निवडून येऊ शकतो. आम्ही सुरुवात केली. खरं तर कोकण पदवीधर निवडणूक लढवण्याचा विचारही कोणी डोक्यात आणणार नाही, कारण आत्ताचे पाच जिल्हे आणि तेव्हाचे चार जिल्हे होते, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि पंचेचाळीस तालुके. आता एवढ्या मोठ्या मतदारसंघामध्ये निवडणूक लढायची आहे, कोणी विचारही करणार नाही आणि कोणी विचार करतही नव्हतं. ज्यावेळेस आम्ही तिथे पाऊल टाकलं, मोठ्या प्रमाणावर मतदार नोंदणी करायला सुरुवात केली, तेव्हा हा मतदारसंघ चर्चेत आला. ती गावखेड्यातल्या पदवीधरांनीही त्यावेळेस नोंदणी केली होती. मतदारांची संख्या एवढ्या मोठ्या प्रमाणावर वाढल्यानंतर सर्वांच्या नजरा आमच्याकडे लागल्या, मराठा सेवा संघाकडे लागल्या. तिथल्या अधिकाऱ्यांना समजवण्यात आलं, सांगण्यात आलं, पण सगळेजण ठाम होते की शरदपाटील त्यांनी एकदा पाऊल पुढे टाकलं की तो काही माघारी घेणार नाही, म्हणजे काही झालं तरी, आणि तो कोणाचं ऐकणारही नाही. तर मराठा सेवा संघाच्या सगळ्या अधिकाऱ्यांना सांगून झाल्यानंतर, मी ऐकत नाही हे सांगितल्यानंतर एक दिवशी रात्री दोन वाजता वसंत डावखरे, ज्यावेळेस ते विधान परिषदेचे उपसभापती होते, त्यांच्या पीक कॉलनीत मी राहायचो एका चालीमध्ये, त्या चालीमध्ये आले. रात्री दोन वाजता त्यांनी मला उठवलं आणि मला सांगितलं की आत्तापर्यंत आम्ही ज्या निवडणुका लढवलेल्या आहेत त्या कुठेतरी हरणाऱ्यात लढवलेल्या आहेत, म्हणजे जिथे कोण लढायला जात नाही तिथे मग आम्हाला उभं केलं जातं. आता इथे निरंजन डावखरेला उभं करण्याचा घाट घातलेला आहे, ते करतायत. पण सरकारी रिपोर्ट जे आहेत ते असे आहेत की तू जर उभा राहिलास तर निरंजन पडतोय आणि निरंजन डावखरे पडणं हे त्याच्या राजकीय कारकिर्दीला चांगलं नाहीये, कारण सुरुवात त्याची आत्ता होते आणि आत्ता लगेच तो उभा राहतो ना पहिले त्याला पडतो, ते हे बरोबर नाही. तो माघार घे, काय असेल ते सांग. सध्या आमच्या हातात सत्ता आहे, कुठली कमिटी, कुठलं महामंडळावर एखादं पद किंवा जे असेल ते तू सांग. मी त्यांचं सगळं ऐकून घेतलं आणि सांगितलं तर मी निवडणुकीला उभा राहिलोय, मोठ्या प्रमाणावर चर्चा झाली आणि अशा परिस्थितीत जर माघार घेतली तर माझंही करिअर कोलॅप्स होईल. लोक सांगतील त्यांनी पैसे घेतले, पण लोकांची आधीपासून चर्चा असते हे निवडणुकीला उभे राहिले ते फक्त पैसे खाण्यासाठी, त्यांनी माघार घेणार, पैसे घेणार आणि हे स्वतःची घरं भरणार. आणि त्याच्यामुळं मतदारांचा जो विश्वास आहे, म्हणजे आपल्या पाठीमागे जी लोक फिरतायत, अगदी पूर्ण कोकण पिंजून काढतायत, रात्रंदिवस प्रचार करतायत, त्यांचा तो विश्वासघात केल्यासारखं होईल. आणि म्हणून मी माघार घेणार नाही, कारण की तुम्ही तुमच्या पद्धतीने काय करायचं ते करा. त्यांनी बरंचसं समजून सांगितलं, मी शेवटपर्यंत त्यांना नाही बोललो. मग ही गोष्ट त्यांनी शरद पवार साहेबांच्या कानावर टाकली. त्याच्यानंतर ती अजित पवारांनी त्यांनी सांगितलं की ठाण्यामध्ये तू जाणार आहेस तर त्यांना बोलवून घे, कोणते मराठा सेवा संघवाले आहेत त्यांना, आणि त्यांच्याशी बोल, त्यांना फॉर्म काढून घ्यायला लाव. आता अजित पवार म्हणजे दोन हजार सहाची गोष्ट आहे, म्हणजे तेव्हा खूप दादागिरी चालायची, म्हणजे आताही चालते त्यांची दादागिरी. ठाण्याचे सीओ होते निर्मल कुमार देशमुख, त्यांच्या आणि आमचे खूप चांगल्या प्रकारचे संबंध होते आणि त्यांच्याच माध्यमातून आम्ही ते संघटना चालवत होतो. पुरुषोत्तम खेडेकर आणि निर्मल कुमार देशमुख यांच्या माध्यमातून हे सगळं आम्ही कार्य करत होतो. निर्मल कुमार देशमुखांना अजित पवार यांनी सांगितलं, कोण तुमचा उमेदवार आहे तो घेऊन या आणि त्याला काढून घ्यायला सांगा. तर निर्मल कुमार देशमुख हे सरकारी अधिकारी, ठाणा जिल्हा परिषदेचे सीओ आणि हे मंत्री आणि पूर्ण राष्ट्रवादी त्या मेळाव्याला जमली होती. कोकण पदवीधर मतदारसंघाचा तो मेळावा होता गडकरी रंगायतांना, तिथे मला बोलावलं. बोलावल्यानंतर अजित पवारांनी अगदी त्यांच्या भाषेमध्ये, म्हणजे दादागिरीच्या भाषेमध्ये सांगितलं, फॉर्म काढून घ्यायचं. मी नाही घेणार. मी तेवढीच माझ्या अंगात पण मस्ती होती, त्यामुळे सगळ्यांच्या समोर, खूप सारे नेते होते अजित पवारांच्या समोर, त्यांच्या समोर सांगितले की नाही काढून घेणार. चर्चेची सुरुवात अशी नसते, चर्चेची सुरुवात काय चाललंय, किती मतं मिळतील, इथून सुरुवातीला मला वाटलं होतं. त्यांनी डायरेक्ट सांगितलं तू काढून घ्यायचं, नाही घेणार. मी त्यांना इकडे तुकडा पाडला, थोडीशी मचमच झाली, वाद झाला आणि मग मी बाहेर निघून गेलो.
हा प्रकार घडल्यानंतर पुन्हा जी चर्चा झाली की अजित पवारांनाही शरद पाटीलनी उलटसुलट उत्तर दिलेत आणि तो का तयार नाही आहे, त्याचा बंदोबस्त करायला लागेल. आणि नंतर मग बाकीच्या गोष्टी ज्या होतात, चौकशा लावणं, पोलीस अधिकारी पाठवणं वगैरे, त्या सगळं झालं आणि तरीही ऐकत नाही. म्हणून पुन्हा एकदा वसंत डावखरेंनी निर्मल कुमार देशमुख यांना निरोप पाठवला की त्याला घेऊन या, मला त्यांच्याशी वन टू वन पुन्हा एकदा बोलायचं आहे. तेव्हा विधान परिषदेमध्ये त्यांचं जे कार्यालय होतं वसंत डावखरेंचं मंत्रालयाच्या समोर, तिथे मला निर्मल कुमार देशमुख घेऊन गेले आणि माझ्याशी त्यांनी सविस्तर चर्चा केली. वसंत डावखरेंनी सांगितलं काहीही झालं, म्हणजे आता माझ्या लक्षात येत आहे की मी पडणार आहे, की माझ्याबरोबरचे जेवढे शासकीय अधिकारी होते त्यांना एवढ्या मोठ्या प्रमाणावर दबाव घेतल्यानंतर ते लोक काही मतदानाला येणार नाही आहेत, म्हणजे यापूर्वी ते कधी मतदानाला आले नव्हते आणि ते आले तरी सुद्धा ते काही मला मतदान करणार नाहीत हे मला कळतंय, मी पडणार आहे हे मला माहिती आहे. हरणं हा काही माझ्या दृष्टीने फारशी मोठी बाब नाहीये, म्हणजे हारजीत होतेच, तुम्हीही अनेक वेळा हारलेला आहात आणि अनेक लोक, मोठमोठी लोक हारतायत, त्याच्यामुळे मला पराभव हा महत्वाचा नाहीये, तर मला माझी इज्जत महत्वाची आहे. मी जर फॉर्म काढून घेतला तर काय होईल हे मला डोळ्यासमोर दिसतं आणि म्हणून मी काढून घेणार नाही. बाकी तुमचे प्रयत्न जे आहेत ते तुम्ही चालू ठेवा. वसंत डावखरेंनी तिथेच निर्णय घेतला की निरंजन डावखरेंचा फॉर्म काही भरायचा नाही, त्यांना माघार घ्यायला लावली आणि निलेश चव्हाण हे एक राष्ट्रवादीचे युवा कार्यकर्ते, त्यांना त्यावेळेस त्यांनी तिकीट दिलं आणि त्यांना उभं केलं. नेहमीप्रमाणे तेच झालं. संजय केळकर जे उभे होते भाजपचे, त्यांच्या पारड्यात ही सगळी मतं गेली आणि त्यावेळेस भाजप ही स्ट्रॉंग होतं, त्यांच्याशी संबंधित आमचीही काही लोक होती आणि एका रात्रीत पारडं फिरलं आणि संजय केळकर निवडून आले. माझा पराभव झाला. खरं तर कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक का लढवायची? पहिल्यांदा आपण कुठेही जाताना आपलं ध्येय, टार्गेट निश्चित पाहिजे. कोकण पदवीधर मतदारसंघाची आम्हाला निवडणूक याच्यासाठी लढवायची होती की वाडा शहराच्या बाहेर किंवा वाडा तालुक्याच्या बाहेर मला कोणी ओळखत नव्हतं. पूर्ण कोकणभर या मतदारसंघाच्या निमित्तानं आपल्याला पोचायला मिळेल, पूर्ण पदवीधरांकडे आपलं नाव पोहोचेल, आपली ओळख होईल. MASHAL ही आता ठाणे जिल्ह्याच्या बाहेर गेले, म्हणजे त्यावेळेस पालघर जिल्हा नव्हता, तर तेही कोकणापर्यंत आपल्याला पोहोचवता येईल. आणि त्याचबरोबर चळवळीमध्येही कार्यकर्ते कसे असतात हे आपल्याला दाखवता येईल. हा मतदारसंघ लोकांपर्यंत पोहोचवता येईल. म्हणजे कोकण पदवीधर मतदारसंघामध्ये फारसं मतदार नोंदणी होत नव्हती, तर ती ही नोंदणी चांगल्या प्रकारे होईल, म्हणजे अनेक उद्देश जे होते, अनेक टार्गेट होते, ती पूर्ण झाली होती. पराभव तर ठरलेलाच होता की ज्या माणसाला वाडा शहर किंवा वाडा तालुक्याच्या बाहेर कोण ओळखत नाही त्याला रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग इकडला पदवीधर मतदार मतदान करेल हे शक्यच नव्हतं. तिथे खूप मोठी बांधणी लागते, राजकीय पक्ष पाठीशी लागतात. हे सगळं असताना आमचं जे टार्गेट होतं ते अचीव्ह झालं शेवटपर्यंत. म्हणजे माझ्या चौकशा झाल्या, मी कुठेही सापडलो नाही. म्हणजे खरं तर मी वाकलो नाही, मी झुकलो नाही, मी विकलो नाही, याच्यामध्ये मला खूप मोठं समाधान होतं. म्हणजे माझ्या चौकशाही त्या दरम्यान झाल्या, कारण सरकारी आत्ता ज्या होत आहेत म्हणजे भाजपवर खूप मोठे आरोप होत आहेत की भाजप अशा चौकशा करते, तशा चौकशा करते, पण ऑलरेडी हे काँग्रेस, राष्ट्रवादी हेही याच पद्धतीने वागायचे. त्याच्या आधी जर आपण बघितलं काँग्रेसचं तर लालू प्रसाद यादव किंवा मायावती असेल ते हे सगळे लोक त्यांनी धक्क्याला लावले होते त्यावेळेस. पण त्याची चर्चा झाली नाही. आता सोशल मीडिया असल्यामुळे ती ईडी सीबीआयची चौकशी होते, ती चर्चा होते, आता त्यावेळेस ही असे प्रकार व्हायचे आहेत. आता मी चाळीत राहणारा आणि कुठलाही दोन नंबरचा किंवा वाईट धंदा नसलेला, त्याच्यामुळे माझी काही मला फारसा फरक पडला नाही या सगळ्या चौकशांचा. त्रास झाला, पण आम्हाला त्रास होणं हे अपेक्षितच होतं, त्याच्यामुळं आम्ही तो त्रास सहन करून घेतला. पण त्या निवडणुकीमुळे मतदारसंघामध्ये एक पोचलं की शरद पाटील यांना कुणीही विकत घेऊ शकत नाही, शरद पाटील यांना कोणीही घाबरवू शकत नाही, ते त्याच्यावर दबाव टाकून आपण काहीही करू शकत नाही. एवढी मोठी सत्ता असताना, म्हणजे अजित पवारांनी पूर्ण सूत्र हाती घेतली असताना त्यावेळेस त्यांनाही मी समजावायला गेलो होतो, पण त्यांनी समजव त्यांनी समजले नाही. ते वसंत डावखरेंच्या ज्या काही गोष्टी लक्षात होत्या आल्या, तेव्हा त्यांनी सांगितलं ठीक आहे, तू तुझ्या दृष्टीने बरोबर आहेस, त्याच्यामुळं आम्हीच माघार घेतोय. आणि त्यांनी त्यावेळेस ती माघार घेतली होती. पण या गोष्टीवर शिक्कामोर्तब झालं की एकदा ध्येय ठरलं की त्यातून ही पोरं माघार जात नाहीत. शरद पाटील कधीही विकला जाणार नाही, याच्यावर सगळ्या अधिकाऱ्यांनी शिक्कामोर्तब केलं होतं. म्हणजे खूप चर्चा झाली की एवढा मोठा दबाव आल्यानंतर हा काही पैसे घेऊन किंवा एखादं पद घेऊन मोकळा होईल आणि माघार घेईल, ती मी माघार नाही घेतली. म्हणून आजपर्यंत जे राजकीय वर्तुळामध्ये टिकून आहे, म्हणजे प्रत्येक राजकीय नेत्याला माहिती आहे त्यावेळेसच्या, तीच नेते म्हणजे आताही आहेत की नाही याला विकत घेता येणार नाही, याला पैसे देऊन किंवा घाबरवून काही करता येणार नाही, आणि म्हणून ते मान देतात, सन्मान देतात आणि आपल्या कलेने घ्यायचा प्रयत्न करतात. म्हणजे हे अनुभवाचे बोल याच्यासाठी मी सांगितले की आता लोकसभा निवडणुकीच्या काळामध्ये बरीच लोक आम्ही निवडणूक लढणार लढणार सांगतात, फॉर्म भरतात आणि त्याच्यानंतर ते काढून घेतात. ज्या दिवशी तुम्ही काढून घ्याल त्या दिवशी तुम्ही पैसे घ्या नका घेऊ, तुम्ही काही तडजोडी करा नका करू, तुमच्यावर एक शिक्का बसून जातो की तुम्ही विकले गेलेले आहात. तो जर शिक्का बसू द्यायचा नसेल तर एकतर निवडणुकीचा अर्ज भरू नका आणि भरला तर तो काढू नका.